दिसते हे काही नुकसान झाले, डाळिंब वाहून गेली. आता आम्हाला इथं खायची पंचायती पडली इथं. हा ही सोनं घाण टाकलं, 25,000 काढलं, रानाला गाठलं. आता काय खायचं? काम तर होतंय लोकांना रानात करायचं. आज मी पायानं आदू एवढं घरच्या घरी करून 2.5 लाख रुपये या बाग रानात गाठलं आणि आता 2.5 रुपये आम्हाला इथं नाहीत आता खायला. आता येऊन सगळे येते जाते, पण काय आम्हाला रुपया अजून हातात आला नाही की एकही रुपया अजून आलेला नाही, काय नाही. हे कुणी बघायसुद्धा अजून रानात आलेलं नाही. फक्त पंचनामा केला, फोटो कुठं काढलं, काय काय केलं, निघून गेली. आता आजच तुम्ही बघायला इथं आलेला एवढंच आहे. आमची इतकी परिस्थिती आता नाजूक झाली आहे एकदम. आम्हाला आता लई म्हणजे एकदम नाजूक परिस्थिती झालेली आहे आमची आता. आता काय करायचं आणि काय नाही, आता तुमचं तुम्ही ठरवायचं आता मग. आणि काय मोदी देऊन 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 किती देणार आहे, किती करणार आहे? आमची झालेली तर आम्हाला भरपाई दिली तर बास झाली आम्हाला तेवढी. 2-3 लाख रुपये आम्ही रानात या घातल्यात बागाला आणि 3 रुपये सुद्धा नाहीत हातात पडलं. काय करायचं मग आता? सगळी पाचशे झाडं होती, सगळी वाहून गेली, कुठल्या कुठं वाहून गेली, काय झालं सगळं नुकसान. हे इथली हिरणी मी गाळानं मुजली आता.
कधीच एवढा पूर आलेला नाही मला कळतेपणास. आज माझं 70 वर्ष वय आहे, पण आतापर्यंत ह्यापर्यंत पूर आलेलाच नाही. आता पूर जे आला ते आता आमच्या वस्तीपर्यंत पूर कधीच आला नव्हता. आमच्या वस्तीपर्यंत कधीच आला नव्हता. आता 10 फूट 7 फूट पाणी आमच्या वस्तीत गेलं आणि त्याच्या मागं 200 फूट पाणी गेलं आणि इतकी नुकसानकी आता झाली आहे. जनावरं, ट्रॅक्टर, घरं पडली, दरवाजे पडले ते, पण सरकारचं मिळून म्हणून अजून एक रुपया बी आम्हाला मिळाला नाही आणि दिला बी नाही सरकारनं. केंद्र सरकारनं दिला नाही, राज्य सरकारनं दिला नाही. कोणी नुसते येते ती तलाठी मॅडम येते, सर्कल येतं आहे, भाऊसाहेब येते आहे, कोण येतं येते ती आल्यानं बघते ती, उभा राहते ती, पलीकडे कोण आलं नाही, कोणी काय दिलं नाही आतापर्यंत.
पंचनामा झालाय काय?
पंचनामा केले ते म्हणते ती, मग काय आता त्यांच्या इथूनच पंचनामा करते ती, आड्यानं पंचनामा करते ती, तिथंपर्यंत कोण आलं नाही. आमची माझी स्वतःची 2.5 ते 3 लाख रुपयाची नुकसानची झाली आहे. मला अजून 15 पोती माल भिजलेला तिथं बाहेर पडला आहे, जनावराला घालतोय आम्ही. एक दाणासुद्धा खायला राहिला नाही. गावाने आम्हाला सहकार्य करून एक 8-4 दिवस आम्हाला 8-15 दिवस सांभाळलं, अशी आमची परिस्थिती झाली आहे. पण आतापर्यंत सरकारचं म्हणून आम्हाला काय मिळालं नाही.
उभा आहे ते डाळिंबीची बाग होती, चौथी पिकाची बाग होती आणि बाग धरून 4 महिने बाग फळावर होती. अचानक पाऊस वरती वरच्या भागात पडला, भरपूर पाण्याचा लोट भरपूर आला. बागेच्या वरती 20 फूट पाणी होतं, 15 ते 20 फूट पाणी होतं आणि त्या पाण्यापुढे सर्व बाग झाडे उपसून वाहून गेली, फळासकट झाडे वाहून गेली, निम्यापुढे झाडे वाहून गेली, निम्या रानात थांबली आणि बागामध्ये जे लॅटरल होतं ते लॅटरल एकही हातात आमच्या राहिलेलं नाही. त्यामुळे पूर्ण लॅटरलचं पण नुकसान. विहीर रानातच विहीर होती, विहीर पण निम्मी बुजलेली आहे, अजून विहिरीची मोटर आणखीन चालू पण झालेली नाही आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आमचं नुकसान झालेलं आहे. आणि आम्हाला इथे एकही रुपया पंचनामा, फक्त पंचनामे झालेत आतापर्यंत, 2 वेळा पंचनामे झाले, सरकारी माणसं आले कोण कोण, पण काही एक रुपया अद्याप मदत झालेली नाही. आता हे रान आम्हाला नीट करा, आमच्याकडे पैसे पण नव्हते आमच्याकडे. स्वतः आमच्या आईच्या गावातलं आम्ही महिला अर्बन बँकेत मागच्या 2 दिवसात पैसे सोने घाण टाकलं एक तोळा, त्यावर 25,000 रुपये कर्ज आणलं आणि ते कर्ज आणून 3 ट्रॅक्टर आणि 1 JCB लावून कालपासून इथं रान भरून घेतलं पाहिजे.
आत्ता ही केंद्रीय पथक इथं आलेलं आहे. पूर येऊन 2 महिने होऊन गेले. 2 महिन्यानंतर आता आले, आतापर्यंत काही मिळालेलं नाही, काय नाही. आता शेती बिती सगळ्या वाहून गेल्या होत्या. आता आम्ही हाय असं पदर दुरुस्त करून तर पीक केलेलं आहे आणि ते आत्ताशी उगवायला लागलं आहे. अजूनपर्यंत काय सुद्धा कोणाचं मिळालेलं नाही, काय नाही. राज्य शासनाची बी नाही आणि केंद्राची बी नाही, कोणाचीच मदत काय सुद्धा आम्हाला मिळाली नाही.